We want a big music label who will put all their might and take this music to, not just all of India, but the globe. I've taken too much of your time. Thank you.
कसं उभं राहायचं हे मला असं वाटतं की ज्योतिताईंकडनं आणि त्यांच्या संपूर्ण टीमकडनं शिकावं. राहुल माझ्यासमोर बसलाय. मी वसंतरावसारखा सिनेमासुद्धा जिओ स्टुडिओ अतिशय हक्काने त्याच्या पाठीमागे उभं राहिला. आमचा प्राजक्ता आहे, गोदावरीच्या पाठीमागेही एक अत्यंत वेगळ्या वाटेवरचा चित्रपट होता, पण त्याच्याही पाठीमागे जिओ स्टुडिओज हक्काने उभं राहिलं. आता येणारा यांचे आगामी चित्रपट असतील जिओ स्टुडिओचे किंवा मराठीतल्या पहिल्या वेबसिरीज असतील, तर त्याच्याही पाठीमागे ज्योतिताई आणि त्यांची सगळी टीम हक्काने उभी राहिली. तर ते फक्त स्टेजवरती बोलण्यापुरतं नाही आहे, तर प्रत्यक्ष कृतीत पण ते आहे. म्हणजे रिजनल सिनेमाला मोठं करायचं आहे, रिजनल सिनेमा बघायचा आहे, बऱ्याच वेळा आश्वासनं देण्यापुरतं ते मर्यादित नाही आहे, तर सातत्याने जिओ स्टुडिओज, ज्योती मॅडम आणि त्यांचे सहकारी मराठी कॉन्टेंट, मग तो वेबसिरीज असेल, तो सिनेमाच्या संदर्भातला असेल, तो सातत्याने प्रमोट करायचं. आणि मानापमानसारखा चित्रपट आत्ताच्या काळात निर्मिती करणं, जेव्हा आपण ऐकतो की मराठी सिनेमे चालत नाहीत, प्रेक्षक येत नाहीत, अशा वेळेस अशासारखा खर्चिक चित्रपट त्याची निर्मिती करणं. 18 गायक आहेत आमच्याकडे, 18 गायक असलेला हा मराठीतला पहिला चित्रपट आहे. आजपर्यंत कुठल्याच चित्रपटात 18 गायक नाही आहेत. त्यामुळे आणि एक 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 रत्न आहेत सगळी आमच्या समोर बसलेली. तर अशा टीमला घेऊन जर चित्रपट करायचा असेल, कलाकारांची एक भक्कम फळी आहे, लेखक आमचे बघा, तर अशा प्रकारचा चित्रपट करायचा असेल तर निर्माता खंबीर असायला लागतो आणि त्यांनी तुझ्यावरती विश्वास ठेवून तुझ्या पाठीमागे शेवटपर्यंत उभं राहायला लागतं. आणि मला असं वाटतं मी त्याच्यासाठी ज्योती मॅडम तुमचे जिओ स्टुडिओज आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही फक्त बोलून थांबला नाहीत, तर आता हे आता दिसतंय तुमच्या समोर त्याचं काय होणार आहे. आणि आज तर म्युझिक रिलीज आहे, अजून चित्रपट यायचा बाकी आहे, त्यामुळे ही तर झलक आहे, मेन पिक्चर तो अभी बाकी आहे.
Wow.
आणि शूरा मी वंदिले नाही असं होऊ नाही शकत. तर we wanted to feature all the singers in the song and keeping the essence of the story, the ethos of the film, the beauty of the music, lyrics, we recorded the song. और इसमें most of the singers, they've all sung in it and offered tribute to this beautiful संगीत मानापमान.
चित्रपटात तेव्हा हे गाणं अतिशय दुःखद प्रसंग मागे घडला आणि चेहऱ्यावरती अत्यंत हसू करत नखरे करत करत भामिनी गाते असा तो प्रसंग त्याच्यात होता. तर हे गाणं माझ्या आयुष्यात दोनदा आलंय. बालगंधर्वमध्ये भामिनी म्हणून आलंय आणि मानसलेला नाहीये. त्यामुळे इथली गोष्ट वेगळी आहे, इथल्या घटना वेगळ्या आहेत, इथली पात्र वेगळी आहेत, त्यांचे एकमेकांशी असलेले संबंध वेगळे आहेत. आणि हे जेव्हा मानापमान चित्रपटात हेच गाणं येतं आणि प्रियंकासारखी एक गोड गळ्याची गायिका याला आवाज देते, तेव्हा याचं म्युझिक हे 2024चं होऊन येतं आणि ते आता होता. आणि गुरुजींकडनं काजवे येतात अशी चमत्कृती बघून तसं काहीतरी प्रयत्न करणार असा छोटासा सदाशिवसाठी त्यांनी आवाज दिला होता आणि आता तो प्रेमात पडून ठुमरी वगैरे गायला लागलाय. त्यामुळे मुलगा आता काजव्यांच्या नाही तर खरोखर एक वेगळा काजवा त्याला दिसला त्याच्या प्रेमात आहे. आज इथे प्रामुख्याने मी मिस करतोय महेशला, प्रामुख्याने मिस करतोय शौनकला. हे दोघंही आज इथे नाही आहेत. दोघंही खऱ्या अर्थाने माझे गुरुबंधू आहेत, कारण त्यांचे गुरु माझे गुरु आहेत. त्यामुळे आज दोघंही इथे नाही आहेत. शौनकची प्रकृती बरी नसल्यामुळे आणि महेश अर्थातच अमेरिकेत असल्यामुळे त्यांना तर खूप मिस करतोय. सगळ्यात महत्त्वाचं, आपण या संगीताबद्दल बोलतच आहोत, पण त्याचबरोबर प्रामुख्याने महत्त्वाचे आहेत ते त्यातले शब्द, आणि त्या शब्दांशिवाय हा सिनेमाच पूर्ण होऊ शकत नाही. कट्यारच्या वेळेस आम्हाला शोध लागला एका रत्नाचा, त्या रत्नाचं नाव समीर सामंत. ते रत्न तोपर्यंत बँकेत जॉब करत होतं, आजही करत आहे. त्या रत्नाला खऱ्या अर्थाने आम्ही कट्यारच्या माध्यमातून या क्षेत्रात असं आणलं असं म्हणायला हरकत नाही. आणि समीर आणि शंकरजी एकत्र असतील तर ह्या जगात अशक्य आहे अशी एकही गोष्ट नाहीये. ती कधीही कुठल्याही वेळेस केव्हाही शक्य होऊ शकते असे ते दोघांचं परम्युटेशन कॉम्बिनेशन आहे. एखादी कल्पना तुम्ही समीरला सांगितलीत, शंकरजींना सांगितलीत की ती कल्पना तुम्हाला पचेपर्यंत त्यांचं गाणं लिहून म्युझिक देऊन तयार झालेलं असतं. हा त्यांच्या कामाचा स्पीड आहे. त्यामुळे मानापमानची गाणी खाडीलकरांनी लिहिली होती नाटकातली, आणि मी तोडीस तोड म्हणणार नाही कारण 114 वर्ष जुनी भाषा आहे. म्हणजे आज तापस सर दुर्दैवाने आपल्यात नाही आहेत, मी त्यांनाही खूप मिस करतोय. कारण ही मानापमानमधली ही गाणी घेतल्यानंतर त्याचा अर्थ काय आहे मला सांगा बघू. रवी मी कळलं, पुढे मला अर्थ सांगा. ते मराठी इतकं बोजड आहे, इतकं जड आहे त्या काळातलं की त्याचा अर्थ कळत नाही. त्यामुळे तापस सरांना मी फोन करून, सर मला या गाण्याचा अर्थ सांगा, मग त्यांनी तो उलगडून रवी मी असेल किंवा मला मदन भासे असेल किंवा या सगळ्या गाण्यांचा अर्थ त्यांनी उलगडून सांगितला. पण आत्ताच्या काळात तितकं जर मी खूप बोजड मराठी लिहायला गेलो तर हा चित्रपट मला फक्त वय वर्ष 60 पार केलेल्यांसाठी करायचा नाहीये, त्यातल्या अनेकांचा संगीत नाटकांशी संबंध आलेला आहे. हा चित्रपट आहे आता शिवमपेक्षा सुद्धा खूप छोट्या असलेल्या मुलांचा, वय वर्ष 3-4 ह्या लोकांना ती मराठी भाषा समजली पाहिजे, ह्या लोकांना ते संगीत समजलं पाहिजे. तर मला असं वाटतं ते ह्या आपल्या संस्कृतीला, आपल्या कलाकृतीला आपलंसं करतील. क्लासिकल म्युझिक, नाट्यसंगीत ह्या सगळ्या सुंदरच गोष्टी आहेत, पण त्या अजून आपण अवघड करून सांगितल्या तर लोक त्याच्यापासून दूर जातील. आपल्याला लोकांना जवळ घेऊन जायचं आहे. त्यामुळे ते जितकं सोपं सहज असेल. आणि मला असं वाटतं की
म्हणजे चित्रपट सुबोध हवा.
सुबोध हवा, सुबोध हवा आणि सरळही हवा, सोपा हवा. आणि मला असं वाटतं समीरचं कर्तृत्व ते आहे की त्यांनी इतक्या सोप्या पद्धतीने उलगडून सांगितलंय. याच्यातल्या ह्या सगळ्या गाण्यांबद्दल बोलतोय आज, मला असं वाटतं ते या आजच्या कार्यक्रमात ते गाणं नाहीये, पण तरी गाण्याची सुरुवात झाल्यानंतर या गाण्याचे कथाविस्तार ज्यांनी केला आणि पटकथा लेखक शिरीष गोपाळ देशपांडे आणि ऊर्जा देशपांडे, शिरीष इथे आहेत. अतिरिक्त पटकथा आणि संवाद देणारा आमचा मित्र प्राजक्त देशमुख इथे आहे. हा चित्रपट लिहिणं खूप अवघड होतं, कट्यारपेक्षा सुद्धा अवघड होतं, कारण प्रेमकथा आहे, परिकथा आहे, नाटकावरती आधारित करायचं नाही पण प्रेरित करायचं आहे, आजच्या काळात मांडायचं आहे पण लोकांना कळलं पाहिजे, काळ तर तेव्हाचा दाखवायचा आहे पण भाषा सोपी पाहिजे. जुन्या नाट्यगीतांवर तर तुम्ही प्रेम करतच आहात गेली अनेक वर्ष, पण या चित्रपटासाठी जी 8 नवीन गाणी बांधलेली आहेत, जी बांधणं खूप अवघड काम होतं, पण शंकर एहसान लॉय, समीर आणि संगीताशी संबंधित या सगळ्या मित्रमंडळींनी जे काम केलंय ते अद्भुत आहे आणि त्याच्यावर तुम्ही नक्की प्रेम.
मी सगळ्या गायक गायिकांना आधी विनंती करेन की आपण थोडं पुढे यावं, म्हणजे छायाचित्र घेणं सोपं जाईल. चित्रपटातील सर्व कलाकारांना.